नमस्कार, आपण पाहत आहात मराठवाडा लाईव्ह जनतेचा बातमी आहे ठिय्या आंदोलनाची. परभणी जिल्ह्यातील 21 शुगर सायखेडा कारखान्यासमोर कालपासून शेतकऱ्याचे ठिय्या आंदोलन सुरू आहे. उसाला प्रतिटन 3000 भाव द्यावा यासाठी शेतकऱ्याचे आंदोलन सुरू होते. संचालक मंडळ कोणताही निर्णय घेत नसल्यामुळे संतप्त शेतकऱ्यांनी कारखान्याचे गेट तोडत आतमध्ये शिरकाव केला होता. काल शेतकऱ्यांसोबत संचालक मंडळाने दोन बैठका करून देखील त्या निष्फळ ठरल्या असल्यामुळे शेतकरी अद्याप तरी आंदोलनावर ठाम आहेत. प्रगतशील शेतकरी अजित नवले शेतकरी यांना मार्गदर्शन करत होते. तर स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे मराठवाडा विभाग प्रमुख किशोर ढगे यांच्याशी आमचे प्रतिनिधी गजानन कापशे यांनी साधला आहे संपर्क. पाहूयात क्षणचित्र.
परभणी जिल्ह्यामध्ये 7 कारखाने आहेत, त्यापैकी सातीला साती कारखान्याची एकी होऊन ऊसदर भावाची कोंडी फोडत नव्हते. स्वाभिमानी शेतकरी संघटना आणि किसान सभेने मिळून पाथरी येथे रास्ता रोको आंदोलन केल्यानंतर रेणुका शुगरनं 2962 रुपये पहिली उचल मंजूर केलेली आहे. आता ती कोंडी फुटल्यानंतर याही कारखान्यांनी 2962 रुपये ती पहिली उचल मंजूर केली पाहिजे, अन्यथा आम्ही एकही कारखाना परभणी जिल्ह्यामध्ये सुरू देणार नाहीत. या पद्धतीनं ताकदीनं आंदोलन होत राहणार आणि एक ऊसाचं टिपरू सुद्धा या कारखान्याला गाळापासाठी आम्ही देऊ देणार नाही.
गेल्या वर्षीची जे 200 रुपये त्याबद्दल काही?
मागच्या वर्षीचा आज 2 वर्षीचा भाव 2700 होता, त्यांनी तो भाव कमी करून 2500 रुपये दिलेला आहे. त्याची सुद्धा 200 रुपयाची मागणी आम्ही ताकदीनं लावून धरणार आहोत. आणि रनिंगचा सुद्धा भाव 25-26चा भाव 3000 रुपये जोपर्यंत देणार नाही तोपर्यंत आम्ही कारखाना चालू देणार नाही.
धन्यवाद. हे होते किशोरराव ढगे. त्यांचं सविस्तर असं म्हणणं की जोपर्यंत हमी भाव जाहीर केल्याशिवाय हे आंदोलन स्थगित होणार नाही.
पोलीस समोर आले आपण समजू शकतो, पण हे कोण टिकोजे काळ्या कपड्यावाले इथे ठेवलेत. आपल्याला पण आरपारची करता येते का नाही? येते का नाही? येते का नाही? जर परत बाउन्सर समोर दिसले, शेतकऱ्याच्या समोर जर परत बाउन्सर दिसले तर याद रखा, 4 शहीद याच कारखान्यात देण्याची तयारी आहे का नाही? आहे का नाही? पोलीस जबाबदार असतील जर आमच्या एका शेतकऱ्याला जरी हात लागला तर तुमची जबाबदारी आहे, कायदा सुव्यवस्था राखण्याची. आहे का नाही? 10 मिनिट देतोय फक्त. ऐका ओ दादा, दिसलं पाहिजे तो काय लावते.
शेतकरी एकजुटीचा.